अवधूत चिंतन श्री गुरुदेव datt Shri Swami Samarth. मी शीतल तुम्ही सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, भरपूर स्वामी सेवेकरांच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असेल, म्हणजे स्वामींचा घ-, त्यांच्या घरामध्ये, अ, अ, फोटो असेल, देवघरात फोटो असेल किंवा मोठा फोटो असेल किंवा मूर्ती असेल स्वामींची, पण आहे भरपूर सेवेकरांच्या घरामध्ये आता असेलच. पण आता नवीन स्वामींच्या मार्गामध्ये आलेले जे सेवेकरी आहेत किंवा जे सेवा करतात, पारणा करतात, भरपूर सामूहिक सेवेमध्ये सहभाग घेतात, पण त्यांच्या घरामध्ये अजून देखील स्वामींचं अधिष्ठान नाही आहे, स्वामींची मूर्ती नाही आहे किंवा फोटो नाही आहे. तर मी अजून सांगेल की तुम्हाला आजच विनंती करेल किंवा आवर्जून सांगेल की उद्या गुरुवार आहे, नक्कीच आवर्जून तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान करा. स्वामींची प्रतिमा म्हणजे स्वामींचा फोटो छोटा मोठा मीडियम साईज कसा पाहिजे तसा तुम्हाला आवडेल तसा तुम्ही फोटो घरी आणा, आवर्जून आणायचाच आहे प्रत्येक स्वामी सेवेकरांनी. आणि मूर्ती जर आणायची असेल मूर्ती सुद्धा तुम्ही आणू शकता, पण स्वामींचं घरामध्ये अधिष्ठान असणं खूप जास्त गरजेचं आहे. ते का कसं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्याचबरोबर स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये केल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टींचं नियमांचं पालन देखील करायचं आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण माहिती आपल्याला, अ, आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि ज्यांच्या सेवेक ज्या सेवेकरांच्या घरामध्ये अजून देखील अधिष्ठान नसेल त्यांनी नक्कीच आवर्जून हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पण देखील शेअर करावा. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, स्वामींचं घरामध्ये अधिष्ठान असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की ज्यावेळी स्वामींचा फोटो छोटा मोठा, अ, खूप मोठा जसा यथाशक्ती तुम्ही जसा आणाल तसा फोटो जर तुम्ही घरी आणला आणि त्याचबरोबर मूर्ती देखील एक, अ, तीन इंचापर्यंत किंवा साडेतीन इंचापर्यंतच, अ, तीन इंचापर्यंतच स्वामींची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये असायला हवी, त्याच्यापेक्षा मोठी मूर्ती असू नये असा नियम आहे आपल्या केंद्रामध्ये सांगितलं जातं. तर तेवढीच इंचाची, आता माझ्या दे-, देवघरामध्ये स्वामींची तीन इंचाची, अ, मूर्ती आहे, त्याचबरोबर माझ्या दे-, अ, म्हणजे, अ, हॉलमध्ये स्वामींचा मोठा फोटो देखील आहे. तर अशा प्रकारे स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असायलाच हवं, कारण की स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं किती गरजेचं आहे. तर कसं आहे, स्वामींचं अधिष्ठान म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची आपण ज्यावेळेस मूर्ती किंवा फोटो घरामध्ये आणतो तर ती एक फोटो आहे किंवा ती एक प्रतिमा आहे म्हणून त्याची कधीच पूजा करू नका, ती कधीच सफल होणार नाही. तर आपल्या घरामध्ये एक थोर पुरुष आलेले आहेत, एक म्हणजे महापुरुष आपल्या घरामध्ये आलेले आहेत, ज्येष्ठ महापुरुष आपल्या घरात आलेले आहेत असं समजून आणि स्वतः स्वामी सम श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या घरामध्ये आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत असं समजून आपल्याला त्या मूर्तीची किंवा त्या फोटोची आपल्याला पूजा रोज नित्य नियमाने भक्तिभावाने करायची आहे. बघा, तुमची पूर्ण सेवा ती तिथपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणारच. फक्त त्या फोटोला किंवा त्या मूर्तीला कधीच मूर्ती म्हणून किंवा फोटो म्हणून तुम्ही पूजा अर्चा करू नका.
कसंही लावायचं म्हणून गंध लावणे हे करणे नाही, कधीच नाही. मी एकच सांगेल की स्वामी समर्थ महाराजांना कधीही तुम्ही पूजा अर्चा करताना फोटो पुसताना सुद्धा कधीही जोरजोरात पुसायचं नाही. असे समजा की स्वामी समर्थ महाराज खुद्द स्वतः समोर आहेत, त्यांना कुठेही म्हणजे असं समजायचं आहे की ते निर म्हणजे सगुण स्वरूपात आपल्या घरामध्ये आलेले आहेत आणि त्यांना कधीही गंध लावताना, त्यांचा फोटो पुसताना किंवा मूर्तीवर अभिषेक करताना, मूर्तीला अत्तर लावताना, फोटोला अत्तर लावताना अतिशय नाजूक, अतिशय सा साध्या पद्धतीने आपल्याला हाताळायचं आहे, एवढं सुद्धा सांगू शकते मी तुम्हाला. कारण की स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात असणं म्हणजे एक मा एक मानसिक बळ, एक मानसिक समाधान आपल्याला मिळत असतं. ज्यावेळेस आपण सकाळी उठतो आणि ज्यावेळेस आपण आपल्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या फोटोमधली मुद्रा पाहून किंवा स्वामींची मूर्ती पाहून ज्यावेळेस आपण दर्शन घेतो आणि दिवसाची सुरुवात करतो, तर खरं सांगतो दिवस सुद्धा खूप छान जातो आपला. म्हणजे दिवसामध्ये जर काही अडचणी येणार असतील सुद्धा तर त्या अडचणी देखील दूर होतात आणि जरी अडचणी आल्या तरी स्वामी समर्थ महाराज आपल्या घरामध्ये असल्यामुळे आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, योग्य विचार आपल्यामध्ये आणतात आणि आपली ती जी काही अडचण आहे ती आपली अडचण दूर होत असते. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये एक थोर व्यक्ती असणं, म्हणतात ना की आपल्या घरामध्ये ज्येष्ठ व्यक्ती असाव्यात किंवा एक म्हणजे घरामध्ये म्हणजे म्हणतो ना आपण आई वडील असावेत किंवा सासू सासरे असावेत की जेणेकरून एक आपल्याला एक मानसिक समाधान मिळतं, एक पाठबळ मिळतं की नाही बाबा तू हे कर, मी आहे तुझ्या पाठीशी, अशी म्हणणारी जर व्यक्ती घरामध्ये असेल ना तर खरंच सांगते तुम्हाला कुठलाही मागे पुढे बघायचा विचार करायची गरजच नाही आहे. कारण की खुद्द स्वामी समर्थ महाराज आपल्या घरामध्ये आलेले आहेत. मग तुमच्या आयुष्यामध्ये मी खरं सांगते खूप मोठे बदल व्हायला लागतात, कारण की तुमच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान झाल्यामुळे, स्वामींची मूर्ती फोटो आणल्यामुळे एक प्रकारे शांतता नांदते, एक स्वामीमय घर होतं. म्हणजे घरातल्या प्रत्येक व्यक्तीला एक सवय लागते की घरात सकाळी उठलं की स्वामींचं दर्शन आधी होणे, स्वामींचं दर्शन घेऊनच दिवसाची सुरुवात करणे, ह्या प्रकारे दिवसाची आपली सुरुवात एक शुभमय आणि चांगली होऊ शकते. कारण की रोज स्वामींचं दर्शन म्हणजे जर समजा जर तुमच्या घरामध्ये जर स्वामींचं अधिष्ठानच नाही आहे, जर तुम्ही केंद्रामध्ये कधीतरी जातात आणि दर्शन घेतात, पण तुमची जर इच्छा होते की नाही रोज मला स्वामींचं दर्शन हे झालंच पाहिजे, तर खरंच सांगते स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करा. छोटा आणा मोठा आणा, तुम्हाला पाहिजे तसा फोटो आणा, पण नक्की स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असायलाच हवे. कारण की कुठलीही घरामध्ये आपण ज्यावेळेस सेवा करतो, नित्यसेवा असेल, मंत्रजप असेल, पारायण असतील, तोडगे असतील, उपाय असतील, जे काही करतो ते स्वामींच्या अधिष्ठाना समोरच करायला हवे, स्वामींना साक्षी ठेवूनच आपण ते करायला पाहिजे. कारण की म्हणतात की स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती घरामध्ये असणं म्हणजे काय, त्यांचं लक्ष आपल्याकडे असतं, आपल्या संसारावरती, आपल्या योगक्षेमावरती त्यांचं लक्ष असतं. जर म्हणजे कसं असतं ना, आपल्याला एक घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असलं की आपल्याला एक भीती असते, जर आपण कुठलं काही वाईट कृत्य करायला चाललो आहे किंवा वाईट गोष्ट आपल्या हातून घडणार आहे किंवा आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार जर येत असतील ना, तर खरंच सांगते तुम्ही फक्त म्हणजे नजर चुकीने का होईना पण आपल्याला असं मनात एक भीती वाटते की नाही स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये आहे, आपण हे करायला नको. आपल्या मनामध्ये कुठलेच वाईट विचार खरंच येत नाहीत, मी एवढं तुम्हाला सांगू शकते, शंभर टक्के गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकते.
लहान मुलं सुद्धा आपल्या घरामध्ये असतील तर त्यांना सुद्धा सवय लागते स्वामींना मुजरा करायची, स्वामींचं दर्शन घ्यायची, स्वामींचे मंत्रस्तोत्र आपण म्हणायची. कारण की खरं सांगते, इतकं सकारात्मक ऊर्जा, एक सकारात्मक वातावरण घरामध्ये निर्माण होतं ना स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असल्यावरती, मी सांगू शकत नाही. मग कसं होतं, आपण ज्यावेळेस सकाळ दिवसाची सुरुवात ज्यावेळेस स्वामींच्या दर्शनाने करतो, खरं सांगते एक मानसिक समाधान, मानसिक बळ, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक प्रत्येक म्हणजे कुठलीही अडचण असू दे, कुठलीही म्हणजे समस्या असू दे, त्याच्यावरती उत्तर हे आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच. आणि हो, स्वामींचं घरामध्ये अधिष्ठान झाल्यानंतर आता कोणत्या नियमांचं पालन करायला पाहिजे मी तुम्हाला सांगते. आता सकाळी म्हणजे रोज आपल्याला दोन टाइम स्वामींचं घरात अधिष्ठान झालेलं आहे, फोटो किंवा मूर्ती आणले तर दोन टाइम आपण त्यांना नैवेद्य हा दाखवलाच पाहिजे स्वामी समर्थ महाराजांना. त्याचबरोबर स्वामींना नैवेद्य दाखवल्याशिवाय आपल्याला स्वतःला सुद्धा काही सुद्धा खायचं नाही आहे. कारण की एक म्हणजे स्वामी खुद्द स्वामी समर्थ महाराज आपल्या घरात आलेले आहेत आणि त्यांना रोजचं जेवण हे वेळेवर देणं, पाणी देणं, म्हणजे जे काही तुम्ही नाश्ता, चहा, पाणी जे काही करताय ते आधी स्वामींना दाखवा आणि मग स्वतः ते नैवेद्य ग्रहण करायचं आहे, आपण काहीतरी खायचं आहे. हा एक नियम स्वतःला लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कधीही घरातून बाहेर पडताना लहान मुलं असतील, शाळेत जात आहेत किंवा पुरुष मंडळी आहेत घरातले कामाला जात आहेत, नंतर त्याचबरोबर आपण सुद्धा सकाळी उठल्यावरती त्यांना सांगायचं की आंघोळ वगैरे झाली, आपल्या घरामध्ये सांगून ठेवायचं की स्वामींना आधी मुजरा करायचा आहे तीन वेळेस आणि मुजरा करून स्वामींना सांगायचं आहे की स्वामी महाराज मी कामानिमित्त किंवा या या प्रवासानिमित्त कुठेही जातो आहे घराच्या बाहेर, तर स्वामी महाराज तुमचं लक्ष असू द्या, माझा प्रवास किंवा मी जिथे जातो आहे सुखरूप माझे तिथे पोहोचवा आणि मला सुखरूप परत घरी घेऊन या आणि तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, असं आपल्याला म्हणायचं आहे. अशी सवय लावून घ्या. मी सुद्धा करते, माझ्या घरातले व्यक्ती सगळे करतात. आम्ही ज्यावेळेस प्रवासाला जातो, कुठे बाहेर जातो, त्यावेळेस स्वामींना मुजरा करून विनंती करतो आणि विनंती करून आमचा प्रवास सुखरूप व्हावा, स्वामी महाराज स्वतः आमच्यासोबत तुम्ही चला अशी सुद्धा विनंती करतो आणि सुखरूप आम्हाला घरी परत आणा ही सुद्धा विनंती करतो. आणि खरंच सांगते, आजपर्यंत ही विनंती करत आलेलो आहे, कधीही कुठलेही स्वामींच्या कृपेने खरंच कधी कुठली वाईट गोष्ट किंवा वाईट घटना कधी घडलेली नाही आहे. सुखरूपपणे स्वामी समर्थ महाराजांनी आम्हाला घरापर्यंत पोहोचवलेलंच आहे. आणि हो, जाताना जसा मुजरा केला आहे, विनंती केली आहे, तशी घरात आल्यानंतर सुद्धा स्वामींना हातपाय तोंड धुवायचे आणि आधी स्वामींना मुजरा करायला लावायचा आणि आपण स्वतः आणि इतरांना सुद्धा घरातल्या व्यक्तींना तर आणि मुजरा करायला लावायचा आणि सांगायचं की स्वामी महाराज तुमचे म्हणजे आपण त्यांना म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायची आहे की खरंच स्वामी महाराज तुमच्यामुळे मी सुखरूप घरी पोहोचलो आहे, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करायचे आहे. ही सुद्धा रोज लावायची आहे, कारण की माझ्या घरामध्ये सुद्धा ही सवय आहे. माझी मिस्टर असतील किंवा लहान मुलगी असेल, बाहेर जाताना मुजरा करून जातात आंघोळ झाल्यावरती आणि आल्यावरती सुद्धा मुजरा करतात आणि मगच बाकीच्या गोष्टी करतात. तर हे एक सवय रुटीन लावून घ्यायची आहे. खरं सांगते, इतकी छान वाटतात ना ह्या गोष्टी घरामध्ये घडल्या तर एक स्वामीमय वातावरण घरामध्ये होतं पूर्णपणे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वामींचं अधिष्ठान फक्त घरामध्ये करून ठेवलं, नैवेद्य दाखवला, मुजरा केला एवढंच नाही, मनात जे काही तुमच्या साठलेलं आहे ते स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही सांगायचा प्रयत्न करा, त्याच्याशी बोला. म्हणजे आपण कसं एखादी व्यक्ती मैत्रीण मित्र मैत्रीण असेल त्यावेळेस घडघड बोलून मोकळं होतो, त्याचप्रमाणे आपण एक स्वामी समर्थ महाराज आपले आई आहेत, वडील आहेत, आजोबा आहेत असं समजायचं आहे आणि त्यांच्यापाशी आपलं मन मोकळं करून टाकायचं आहे. सुखात असेल तुम्ही तिथे त्यावेळेस बोला, दुःखात असाल तरी त्यावेळेस बोला, टेन्शनमध्ये असाल, नैराश्य आलेलं आहे, ज्या काही तुमच्या मनामध्ये छोटी मोठी जी काही गोष्ट आहे ती स्वामी समर्थ महाराजांना बोलायला शिका, त्यांना सांगायला शिका, जी काही अडचण आहे ती सांगायला शिका. आणि त्याच्यावर नक्कीच मी खरंच सांगेल की स्वामी समर्थ महाराज नक्कीच त्याच्यावर तुम्हाला मार्ग दाखवतील आणि त्या अडचणीतून बाहेर काढतील. म्हणून सांगतील की जगात सगळ्यात जवळची कोणी व्यक्ती असेल किंवा मित्र असेल तर ते म्हणजे स्वामी समर्थ महाराज. ते प्रत्येक रूपामध्ये आपल्या सोबत आहेत. आई, वडील, आजी, आजोबा, भाऊ, बहीण, म्हणजे एक मित्र मैत्रीण म्हणून सुद्धा जे बघायचं असेल तर स्वामी समर्थ महाराजांकडे बघा तुम्ही. म्हणून म्हणते की स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करा. बघा स्वामींचं म्हणजे एक स्वामी समर्थ महाराज घरामध्ये असणे, आपलं त्यांचं फोटोचे किंवा मूर्तीच्या रूपात असणे म्हणजेच काय, त्यांचं लक्ष आपल्याकडे असणे, कुठल्याही वाईट गोष्टींकडे कधी आपलं मन वळत नाही जर त्यांचं अधिष्ठान घरामध्ये असेल. कारण की एक आपल्या मनामध्ये एक भीती असते कुठेतरी की नाही स्वामी महाराज आपल्याकडे बघत आहेत, स्वामी समर्थ महाराज आपल्याकडे लक्ष देत आहेत, असे आपल्या मनामध्ये एक म्हणजे भीती असते आणि आपण कधीच कुठल्या वाईट मार्गाला लागत नाही, कुठल्या वाईट व्यसनाला सुद्धा लागत नाही. आणि घरामध्ये सुद्धा एक प्रकार सकारात्मक ऊर्जा आणि वातावरण निर्माण होतं. घरामध्ये नेहमी शांतता राहते, कधीच किरकिरी, वाईट गोष्टी किंवा भांडणे होत नाहीत. मी शंभर टक्के याची तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. आणि हो, शक्य झाल्यास सकाळच्या सकाळ संध्याकाळ तुम्ही आरती असेल, तुमच्याकडे नित्यसेवेची पोथी असेल तर तुम्हाला त्यातून म्हणजे भोपाळी आरती असते, त्याच्यामध्ये नैवेद्य आरती असते संध्या सकाळची साडेदहाची आणि संध्याकाळी साडेसहाची सुद्धा आरती असते. तर तुम्ही त्याप्रमाणे सुद्धा घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान केल्यावर आरती करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे तुम्हाला नियम मी सांगितले आहे की स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान असं खूप जास्त गरजेचं आहे आपल्या घरामध्ये आणि त्यांचं अधिष्ठान असेल तरच आपल्या सगळ्या सेवा ह्या फलद्रूप ठरतील ज्या आपण घरामध्ये करतो आहे. आणि त्यासाठी आपल्याला मी खरं सांगते, कोणाकोणाच्या गावामध्ये अजून केंद्र सुद्धा नाही आहे किंवा स्वामींचं मठ सुद्धा नाही आहे, तर आवर्जून त्यांनी आता भरपूर ऑनलाईन सुद्धा स्वामींचे फोटो सगळ्या गोष्टी मिळत आहेत किंवा तुम्ही कधी dindori ला किंवा गुरुपीठावर गेले तिथून सुद्धा तुम्ही फोटो मागवू शकता, घेऊ शकता आणि घरामध्ये आणून त्यांचं अधिष्ठान नक्कीच करा. आणि हो, उद्या गुरुवार आहे तर आवर्जून प्रत्येक सेवेकरांनी मी सांगेल की ज्यांच्या घरात अजून सुद्धा स्वामींचं फोटो मूर्ती नाही आहे तर त्यांनी उद्याच्या उद्या गुरुवारी स्वामींच्या शुभ दिनी नक्कीच घरामध्ये देवघरामध्ये स्वामींचं अधिष्ठान करावे आणि नंतरच त्या सगळ्या सेवा कराव्या. आणि तुम्हाला नियम पण समजून सांगितलेले आहेत, ज्यावेळेस स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असतं कुठल्या कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, त्या नियमांचं पालन तुम्ही पण करा, मी सुद्धा करते आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर अशा प्रकारे ज्यांना कोणाला अजूनही वाटतं की खरंच स्वामींची घरामध्ये अधिष्ठान असावं की नाही, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेलच आजच्या व्हिडिओमधून अशी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.